नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बकऱ्या चोरणारा चोर राहायचा एकीकडे, चोरी करायचा दुसरीकडे, असं का करायचा? जिल्ह्यातील माना पोलिसांनी अवघ्या आठ दिवसात बकऱ्या चोरीचा मोठा गुन्हा उघडकीस आणला. शिवाय आरोपीला अटकही केली आहे. त्याच्याकडून चोरीचा मुद्देमाल आणि वापरलेले वाहन असा एकूण चार लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला. अकोल्याच्या मूर्तिजापूर तालुक्यातील राजनापूर खिनकिनी येथील फिर्यादी अनिल साबळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच्या गोठ्यातील आठ बकऱ्या, एक बोकड चोरीला गेलं होतं. त्याची अंदाजे त्रेसष्ट हजार रुपये किंमत होती. याबाबतची तक्रार दाखल केल्यानंतर तपास सुरू झाला. मात्र परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे नसल्याने तपास आव्हानात्मक होता. मात्र माना पोलिसांनी कौशल्यपूर्ण तपास करत गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेतला. या दरम्यान अमरावती जिल्ह्यातील टाकरखेडे येथील आरोपी अजिम शहा कलीम शहा उर्फ बबलू याचं नाव समोर आलं. यानेच या बकऱ्या चोरल्या, त्यानंतर त्या विकल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पथकाने आरोपीला ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेताना त्याच्याजवळ सात बकऱ्या आढळून आल्या. त्याची किंमत जवळपास पन्नास हजार रुपये होती. तर टाटा एस वाहनही त्याच्याजवळ होतं. याच वाहनाचा चोरीसाठी वापर केला जात होता. त्यामुळे ते वाहनही पोलिसांनी जप्त केलं आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडल, अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके, माना पोलीस ठाण्याचे ठाणेदार गणेश नावकार यांच्या नेतृत्वाखालील पोलीस उपनिरीक्षक Ganesh Mahajan, police head constable Deepak Solanke आणि पोलीस शिपाई आकाश काळे यांनी ही यशस्वी कारवाई केली आहे. तर या पथकाने आरोपीला अटक करून एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मात्र आठ दिवसात गुन्हा उघडकीस आणल्याने अकोला पोलिसांच्या कार्याचे सर्वत्र प्रशंसा होत आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.